सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्गावरील शेगाव ते हतुर कवठे ब्रिज जवळ दुपारी दीडच्या सुमारास भीषण अपघात झाला. अपघातात सतरा वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. नैतिक राम माने, वय वर्ष सतरा, राहणार कवठे, तालुका उत्तर सोलापूर असे अपघातात मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. अपघात एवढा भीषण होता की या सतरा वर्षीय तरुणाचे शरीरापासून धड वेगळे झाले आहे. सदरचा मयत तरुण हा रस्त्याच्या कडेला शेळ्या राखत होता. शेळी ट्रक खाली जाईल म्हणून शेळीला वाचवण्यासाठी गेला असता याच दरम्यान भरधाव येणाऱ्या ट्रकने त्याला जागीच चिरडले. सदर मयत युवकाची परिस्थिती अत्यंत नाजूक असून मोलमजुरी करून खाणारा हा परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच सलगरवस्ती पोलीस ठाणे घटनास्थळी दाखल होऊन पंचनाम्याकरता पार्थिव शरीर शहरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले आहे. घटनेची अधिक माहिती कवठेगावचे माजी सरपंच व मयत मुलाच्या वडिलांनी माध्यमांशी बोलताना दिली.
मुलाचं नाव काय?
हो नक्की.
काय?
काका, कसं झालं, काय झालं?
ते पळालं ते पोरगं, ते काय शि पिल्लू पळालं तिकडे भरायला गेलं, तिकडे धडकून गेलं गाडी.
हां.
हां, मी वर खाली
अच्छा, तुम्ही कुठं होता तेव्हा तिथं? अच्छा, की म्हणजे मुलगा काय करत होता रस्त्यावर?
नाही बोकडून गेलं ते पळत गेलं ते शेळ्याच्या मागे पळालं ते बोकडं.
हां, तुम्ही काय करताय?
मी आपलं बिगारी काम
हां, अं, मोठा मुलगा होता का तुमचा हा?
बारकं
दोन.
लहान लहान.
मोठा मुलगा काय करतो?
ते म्हणलं काम करते
अच्छा, घरी.
कुठे राहायला तुम्ही? कुठे?
कवट्याला.
टोटल
हं,
मग अं, कशी होती तिथली परिस्थिती, काय होती नेमकं, कसं?
काय नव्हतं तिकडे, काय पळायला गेलं तिने पडलं असं काय झालं.
हां, तुम्हाला कसं कळालं, म्हणजे कधी कळालं?
समोर होतो.
आणि मी आलो पळत आलो इकडे, गाडीत गेली अंगावर
हां, का कशी होती परिस्थिती तिथली, कशी होती?
अशी जा- पडलं तर खाली पडलं तर खाली.
हा. हां.
हं. त्यानं पास मारला गाडी, पोरगं पळालं तिकडे, गाडी पास आणलं, वार आणलं, वार पडलं तिकडं.
हं.
हं.
बर.